घ्या इथे हे उपवासाचे बाहेरून कुरकुरीत आणि आतमधून अगदी मऊ लुसलुशीत हे अप्पे तयार आहेत. अगदी पटकन होतात, काहीच वेळ लागत नाही यांना, तर त्याच्यामुळे या उपवासात हे नक्की ट्राय करा. नमस्कार मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं आपल्या Komal Nagane Recipe चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज आपण उपवासांच्या अप्प्यांची रेसिपी पाहणार आहोत. अगदी साधी सोपी. ह्या पद्धतीने जर तुम्ही अप्पे खाल्ले केले तर तुम्हाला तुमचा उपवास सुद्धा पार्टीसारखा वाटेल. तर चला मग सुरू करूया. आज आपण upwasacheappe घेणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी स्टीलची कढई घेतली आहे, ती व्यवस्थित स्वच्छ आहे. आता हे जे तुम्हाला साईडने दिसतंय ते जेव्हा तुमचं स्टीलचं भांडं जास्त गरम होतं तेव्हा हे असं साईडने दिसत असतं. ही कढई मी स्वच्छच घेतली आहे. आणि आता मग सगळ्यात पहिले आपण साबुदाणा भाजून घेणार आहोत. तर स्टीलची कढई घेतली आहे, गरम झाली आहे, खूप जास्त गरम आहे. त्या टायमाला मी याच्यात अर्धा वाटी साबुदाणा ॲड केलाय. साबुदाणा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा भाजताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की कलर नाही चेंज झाला पाहिजे तुमच्या साबुदाणाचा. तर इथे मी साबुदाणा व्यवस्थित भाजून घेतेय. आता एक लक्षात घ्या, जे माप घेतोय ते या वाटीने घेतोय, या वाटीनेच बाकीचं सगळं साहित्य आपण घेणार आहोत. आता इथे साबुदाणा एकदम व्यवस्थित भाजून झालाय, तर साईडला काढून घेते मी. अगदी दोन ते तीन मिनिटं लागतात व्यवस्थित भाजायला, त्याच्यापेक्षा जास्त लागत नाही. तर चला साईडला काढून घेऊया. बारीक गॅसवर भाजला आहे हा मी. आता तर आता आपला साबुदाणा भाजून झालाय, तो आधी बारीक वाटून घ्यायचा शक्य तेवढा थंड झाल्यावर. तर चला मी वाटून घेते. हे पहा, या पद्धतीने मी इथं साबुदाणा वाटून घेतला आहे व्यवस्थित. तर एकदम पितळा झाला पाहिजे, थोडंसं रवा टेक्स्चर असलं तरी चालतं. तर आई अशा पद्धतीने तुमचा साबुदाणा व्यवस्थित वाटला गेला पाहिजे. तर आता साबुदाणा जेव्हा आपल्याकडे इथं वाटला घेतला आहे, ज्या वाटीने तुम्ही साबुदाणा घेतला होता त्याच वाटीने मी इथं भगर घेतली आहे. अर्धा वाटी आपण साबुदाणा घेतला होता, एक वाटी भरून आपण भगर घेतोय. आता भगर स्वच्छ धुवून घेतोय आपण पटकन आधी. तर इथं मी भगर ही व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतली आधी. तर इथं मी भगर व्यवस्थित धुवून घेतली आहे. आता आपण नाही का जो साबुदाणा वाटला होता त्याच्यात ही भगर ॲड करून घेणार आहे आपले व्यवस्थित. पाणी टाकायची गरज नाही याच्यात आत्ता तरी, लगेच गरज असेल तर आपण ॲड करणार आहोत पाणी. तर आता इथं मी भगर ॲड केली आहे एक वाटी पूर्ण. इथं भगर ॲड केल्यानंतर आपण दही ॲड करणार आहोत. इथं मी अर्धा वाटी दही घेतलं होतं. आता मी तुम्हाला एक सांगते की दह्याचं प्रमाण हे तुमचं दही किती आंबट आहे त्याच्यावर अवलंबून असतं. खूप जास्त आंबट असेल तर कमी टाकलं तरी चालतं, अर्धा वाटी टाकलं तरी चालतं. पण आंबट नसेल, गोड असेल दही तर तुम्ही एक वाटी दही ॲड केलं तरी चालतं. तर दह्याचं प्रमाण हे तुमचं दही किती आंबट आहे त्याच्यावरनं घ्यायचं आहे तुम्हाला. तर इथं आता मी दही ॲड केलं आहे, आपण अर्धा वाटी दही ॲड केलं. ज्या वाटीने तुम्ही सगळ्या गोष्टी घेताय त्याच वाटीने मी दहीसुद्धा ॲड केलं आहे. तर चला आता हे वाटून घेणार आहोत आपण पाणी न टाकता. पाणी ॲड करायची घाई करायची नाही, कारण पीठ खूप पातळ होण्याची शक्यता असते आणि वरही ते पीठ पाणी शोषून सुद्धा घेत नाही, त्याच्यामुळे पाणी टाकायची बिलकुल घाई करायची नाही. चला तर मग असंच वाटून घेऊया आपण.
आता वाटून घेतले मी इथं आणि हे या पद्धतीने झालंय. तर असंच आपल्याला हवंय, पाणी बिलकुल ॲड करायचं नाही. आता आपण हे साईडला काढून घेणार आहोत आणि अर्धा तासासाठी असंच मुरायला ठेवणार आहोत. तर चला मी साईडला काढून घेते हे. तर इथं मी हे सगळं साईडला काढून घेतले पीठ या पद्धतीने आणि बिलकुल पाणी न टाकता तुम्हाला अर्धा तास असंच मुरत ठेवायचे, बिलकुल पाणी ॲड नाही करायचं.
तर इथं अर्धा तास झालाय आणि यात मी खोबरं ॲड केलंय.
तर इथे मी शेंगदाण्याचं कूट ॲड केलं आहे. शेंगदाण्याचं कूट ॲड करताना मी नाही का खूप मोठं किंवा खूप बारीक नाही केलेलं, शेंगदाणे ब्रेक होतील जे तुमच्या दाताखाली येतील असे शेंगदाण्याचं कूट हे ॲड केलं आहे. त्याच्यानंतर आपण इथे हिरव्या मिरच्याचे तुकडे माझ्याकडे ते ॲड करतोय. तर माझ्याकडे इथं कोथिंबीर आहे ती ॲड करतोय. खात असेल तर तुम्ही ॲड करा, स्किप केली तरी चालेल. इकडे इथं जिरी आहे ती ॲड करते. जिरीसुद्धा खात असेल तर ॲड करायची, नाही खात असेल तर स्किप केली तर चालेल. आता मी सगळ्यात शेवटी याच्यात ना बटाटा ॲड करते. आपण कच्चा बटाटा किसून ॲड करतोय, तुम्ही शिजवून सुद्धा ॲड करू शकता. आता सगळ्यात शेवटी का ॲड केलं ते सांगते. बटाट्याला खूप सारं पाणी सुटतं आणि तुमचं मिक्सचरमध्ये पाणी जास्त होऊ शकतं, आप्याच्या बॅटरमध्ये पाणी जास्त होऊ शकतं, त्याच्यामुळं सगळ्यात शेवटी किसलंय. आणि बिलकुल बटाटा किसून ठेवायचा नाही, म्हणजे आप्याच्या मिश्रणात किसून ठेवायचं नाही, नाहीतर पूर्ण पिठाला तुमच्या पाणी सुटेल आप्याच्या. तर या पद्धतीने हा मी बटाटा सगळा किसून घेतला, आता किसलाय. तर हे सगळं मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. मीठ टाकायचं आपलं राहिलंय, तुम्ही जर वाटताना मीठ ॲड केलं असेल तर आत्ता नाही टाकलं तरी चालतं. तर याच्यात मी चवीनुसार मीठ ॲड करते. आता वेळ बिलकुल घालवायचा नाही, नाहीतर तुमच्या पिठाला पाणी सुटतं, कारण आपण बटाटा कच्चा घातलाय. आणि लगेच आप्पे घालायला करायला सुरुवात करायची. आता तुमच्या इतर आप्प्यांपेक्षा हे आप्पे खूप जास्त फुगत नसतात. तुम्हाला हवं असेल, फुगावं असं वाटत असेल तर तुम्ही सोडा घालू शकता, पण जेवढे आप्पे करायचे तेवढं मिश्रण साईडला काढायचं आणि मग सोडा घालायचा. पूर्ण मिश्रणामध्ये सोडा घालून ठेवायचं नाही. पण उपवासासाठी करतोय तर मला ती योग्य पद्धत वाटत नाही सोडा घालायची, त्याच्यामुळं मी नाही घातलेला. पण तुम्हाला जरा फुगवायचे असतील, फ्लफी करायचे असतील तर तुम्ही सोडा घालू शकता. तर चला आप्पे बनवायला सुरुवात करूया. आप्पे बनवण्यासाठी इथे मी आप्पे पॅन ठेवले. आप्पे पॅनमध्ये मी तेल घालतेय. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तूपसुद्धा घालू शकता, तुपातसुद्धा केले जातात. तर आता व्यवस्थित पॅन गरम होऊ द्यायचा आधी. तर इथं आप्पे पॅन व्यवस्थित गरम झालाय. आता मी गॅस बारीक केलाय आणि आप्पे सोडायला सुरुवात करतेय. तर या पद्धतीने तर गॅस बारीक करायचा आप्पे सोडताना, नाहीतर काही आप्पे भाजतात आणि काही तसेच राहतात, त्याच्यामुळं. तर चला मी सर्व आप्पे असेच ॲड. तर इथे हे आप्पे व्यवस्थित मी भरून घेतले. आता झाकण ठेवायचं आणि बारीक गॅसवर हे आप्पे शिजवून घ्यायचे. हे आप्पे खूप जास्त फुगत नाही, मी आधीच सांगितलं, ॲज कम्पेअर टू तुमच्या इतर आप्प्यांपेक्षा.
आता जवळजवळ दोन ते तीन मिनिटे झालेत, मी वाफायला ठेवले होते. आता आपण उघडून पाहणार आहे. तर पहा या पद्धतीने होतात. आता आपण पलटी करणार आहोत लगेच याला. तर मी हे आप्पे पलटी करून घेतेय व्यवस्थित. आता हे आप्पे फुगत नाही, मी आधीच सांगितलं होतं. तर या पद्धतीने, पण तुम्हाला जर फुगवायचे असेल तर तुम्ही सोडा ॲड करू शकता. मी हे आप्पे पलटी करून घेतेय. चला तर मग सगळे आप्पे असेच पलटी करून घेते मी. मी सर्व आप्पे एका साईडनी पलटून घेतलेत आणि हे एकदम कुरकुरीत होतात, त्याच्यामुळे तुम्हाला खूप जास्त डार्क कलर पण आणायची काही गरज नाही. म्हणजे खूप जास्त नॉर्मली आपल्या आप्प्यांचा कलर खूप डार्क असतो, पण ह्या आप्प्यांना खूप जास्त शेकायची गरज पडत नाही, कारण हे थोडे जरी शेकले तरी कुरकुरीत होतात. तर चला हे मी आता एका साईडनी पलटून घेतलेत, दुसऱ्या साईडनी पण आपण असेच भाजून घेणार आहे पटकनी. एकदम हे आप्पे आता दोन्ही साईडनी कुरकुरीत झालेत. मी दुसऱ्या साईडनी नाही पलटलेले, पण तरीसुद्धा कुरकुरीत झालेत हे. आता दोन्ही साईडनी व्यवस्थित भाजून घेतलेत. आता आपण साईडला काढून घेणार आहोत. चला तर मग मी साईडला काढून घेते, तर मी तुम्हाला दाखवते कसे झालेत. तर या पद्धतीने तर मी राहिलेले सर्व आप्पे असेच करून घेणार आहे.
घ्या इथे हे उपवासाचे बाहेरून कुरकुरीत आणि आतमधून अगदी मऊ लुसलुशीत हे आप्पे तयार आहेत. अगदी पटकन होतात, काहीच वेळ लागत नाही यांना. तर त्याच्यामुळे या उपवासात हे नक्की ट्राय करा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर पहा किती सुरेख झाले आहेत.